आज आपण बनवणार आहोत पारंपरिक पद्धतीने उंबर हंडी भाजी. अगदी साध्या सोप्या पद्धतीने. ह्या पद्धतीने जर भाजी बनवली ना तर मांसाहारही विसराल. विश्वास नसेल तर शेवटपर्यंत बघा आणि मग मला सांगा. 90% लोकांनी तर कधीच खाल्लेली नाही अशी ही खास उंबर हंडी भाजी. शेवटपर्यंत बघा कारण रेसिपी आहे भन्नाट. चला तर मग सुरू करूयात आजीच्या हातची खास उंबर हंडी भाजी. पहिला घास घेतल्यावर बालपणच आठवेल. चला तर मग सुरू करूयात. हाय हॅलो नमस्कार, मी क्रांती आणि क्रांतीवीर ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर सुरुवातीला काय करायचं, 1 ते 1.5 वाटी एवढं बेसन पीठ इथे घ्यायचं आहे आणि बेसन पिठामध्ये आपल्याला थोडासा ओवा घालायचा आहे, थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं लाल तिखट घालायचं आहे आणि थोडासा गरम मसाला घालायचा आहे आणि थोडंसं मीठ देखील घालायचं आहे. आणि मग हे छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. कोरडंच जे आहे तर ते एकजीव करायचं आहे. तुम्हाला हाताने एकजीव करावंसं वाटत नसेल तर तुम्ही थोडं चमच्यानेही करू शकता. आणि अगदी थोडं थोडं पाणी घालून हे छान असं याचा गोळा घट्टसर असा गोळा याचा बनवून घ्यायचा आहे. खूप घट्ट बनवायचा आहे, सैलसर बनवायचा नाही आहे. सैलसर जर बनवला तर आपल्याला याचे उंबर बनवता येणार नाहीत. खूप वेळेस काय होतं माहिती आहे का, आपल्या घरामध्ये भाजीला काहीच नसतं, तेव्हा काय बनवावं हा प्रश्न आपल्याला पडतो. कधी कधी भाजीला खूप काही घरात असून देखील आपल्याला काही भाजी खायची इच्छा होत नाही, आपल्या तोंडाला चव नसते. तेव्हा ही अशी पारंपरिक पद्धतीने भाजी नक्की बनवली पाहिजे. आणि आपल्या आजी पणजी देखील ही भाजी बनवायच्या, त्या तर कधीच तेव्हा तर भाजीपाला जास्त विकत घेतलाही जात नव्हता, तरी देखील त्या कधीच बोलत नसायच्या की आज घरात भाजीला नाही, आज भाजी काय बनवू, आता काय बनवू, उद्या काय बनवू, असे प्रश्न त्यांना कधीच पडत नव्हते. कारण त्या घरात असलेल्या साहित्यात अगदी चमचमीत आणि झणझणीत रेसिपी बनवायच्या. आणि मी देखील त्याच रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करते. त्यामुळं माझ्या अशा झणझणीत चमचमीत रेसिपी, घरात असलेल्या साहित्यात बनवलेल्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि प्लीज एक कमेंट देखील नक्की करत जा. आणि तुम्ही पाहू शकता आता आपला छान असा गोळा इथे बनवून झालेला आहे. छान असा आपण गोळा बनवून घेतलेला आहे, घट्टसर गोळा बनवलेला आहे. पीठ लावून गोळा बनवायचा आहे. पातळ झालं तर थोडंसं पीठ त्यात ॲड करायचं आणि मग गोळा बनवायचा आहे. आणि मग आता आपण त्यामध्ये घालण्यासाठी सारण बनवून घेऊयात. म्हणजे मध्ये घालण्यासाठी त्या गोळा आहे ना त्याचे आपल्याला मोदक बनवायचे आणि मोदकच्या मध्ये घालण्यासाठी आपल्याला असं जे सारण लागतं ते सारण बनवूयात. तर त्यासाठी मी इथे 4 ते 4.5 चमचे मी इथे तीळ, भाजलेले तीळ आणि भाजलेले शेंगदाणे जे आहेत तर त्याचा कूट बनवला होता, तो कूट घेतला आहे.
तुम्ही पाहिलं आहे मी 4 ते 4.5 चमचेच इथे घेतला आहे. एवढ्यासाठी ते परफेक्ट आहे. 1 ते 1.5 वाटीसाठी हे परफेक्ट आहे. आणि जास्त झालं तरी आपण ते भाजीमध्ये ॲड करू शकतो, त्यामुळे थोडं जास्तच घ्या. आणि मग आता यामध्ये घालूयात आपण काळा मसाला. आतमध्ये घालण्यासाठी काळा मसाला वापरायचा, काळा मसाला अगदी बेस्ट असतो. आणि मग काळा मसाला घालायचा, मग थोडीशी हळद घालायची, थोडंसं मीठ घालायचं आणि बारीक चिरलेली हिरवीगार अशी कोथिंबीर देखील यामध्ये घालायची आहे. तुम्ही यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट देखील घालू शकता, पण तुम्हाला तर माहिती आहे माझे जे जुने यूट्यूबर आहे, जे पहिल्यापासून माझे व्हिडिओ फॉलो करतात त्यांना माहीत आहे मी जास्त लसूण यूज नाही करत, कारण मला जास्त लसूण नाही आवडत, म्हणून मी इथे लसूण नाही घातला. आणि तसंही मी फोडणीला लसूण घालणारच आहे, त्यामुळे मी यात लसूणचा वापर नाही केलेला. तर चला, आणि आता यामध्ये काय करायचं माहिती आहे का, थोडंसं पाणी घालायचं आणि अगदी थोडंसं पाणी घालायचं, जास्त पाणी नाही घालायचं, अगदी थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आणि याला छान असं एकजीव करायचं, मिक्स करायचं. आपण अगोदरच एकजीव केलेलं आहे सगळं, पण तरी एकदा गोळा बनवायचा नाही. तुम्हाला वाटेल याचा गोळा बनवायचा काय, अजिबात नाही. हे फक्त मिक्स झालं पाहिजे, असं छान छान असं चुरून घ्यायचं आहे याला. आपण भाजीमध्ये, आमटीमध्ये भाकरी कशी चुरतो अगदी तसं चुरायचं आहे. आणि छान असं हे चुरून देखील झालं आहे. आणि तुम्ही आता पाहू शकता मस्त असा गोळा बघू शकता तुम्ही कसं झाला आहे. आणि मी ह्याला थोडंसं बेसन घेतलं आहे, अर्धा चमचा, ह्याला म्हणजे आपल्या हाताला चिकटू नये म्हणून हाताला थोडंसं लावायचं आणि मग गोळा बनवायचा. आणि तुम्ही पाहू शकता आता मी हे सर्व गोळे बनवायला सुरुवात केली. संपूर्ण गोळे जे आहेत ना तर ते छान असे बनवून घ्यायचे आहेत आपल्याला. तुम्ही तुमच्या हव्या त्या आकारात तुम्हाला आवडेल तसे गोळे बनवू शकता. तुम्ही माझी आजी होती ना, माझी आजी तर माझ्या पप्पांची आई, तर ती काय करायची माहिती आहे का, हे जे ती मी एक गोळा बनवला ना, असे ती 3 गोळ्यांचा एकच गोळा बनवायची, एवढे मोठे मोठे बनवायची. पण मी छोटाले बनवते, माझी आई देखील छोटालेच बनवायची, कधी कधी बनवायची. आणि मग आता थोडंसं पीठ लावून छान असं मध्ये अंगठा घालून याची वाटी बनवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकता मी कशी वाटी बनवलेली आहे, अगदी अशीच वाटी तुम्ही बनवायची. अगदी कुठलंही एक बोट जे आहे तर ते मध्ये घालायचं, थोडंसं बोटाला पीठ लावून घ्यायचं म्हणजे हाताला ते चिकटणार नाही. आणि छान असं त्याचा आपण पुरणपोळी किंवा मग आलू पराठे बनवण्यासाठी जसा गोळा बनवतो ना, अगदी जशी वाटी बनवतो ना पीठ कणकेची, अगदी तशीच याची वाटी करायची आहे, तुम्ही पाहू शकता. आणि मग त्यामध्ये थोडंसं आपण हे सारण जे बनवलं आहे तर ते सारण देखील थोडंसं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. जेवढं त्यात बसेल तेवढंच घालायचं, अगदी वरफण म्हणजे जास्तीचं घालण्याचा प्रयत्न नाही करायचा, कारण आपल्याला सर्वांमध्ये थोडं थोडं घालायचंच आहे. त्यामुळं अगदी दाबून जबरदस्तीने बसवण्याचा प्रयत्न नाही करायचा, नाही तर ते फुटून जातं. तसं जर हे काही काही वेळेस काही काही फुटतात ज्यामध्ये जास्त सारण झाले ते मी अगदी टम्म ही भरेपर्यंत यामध्ये सारण घातलेलं आहे.
आणि संपूर्ण हे मी असेच उंबरं बनवून घेणार आहे. आमच्याकडे याला उंबर म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात ते देखील नक्की कमेंट करून सांगा. उंबर हंडी किंवा उंबर असं म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात ते कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुमच्याकडे कशी बनवतात ना ते पण सांगा, म्हणजे आम्हाला देखील कळेल. तर आमची ही अशी पद्धत आहे, अशी बनते ही भाजी. तर संपूर्ण उंबर जे आहे तर ते माझ्या आता इथे बनवून झालेले आहेत. आता आपण याला फोडणी देणार आहोत. तर फोडणी अगदी सोपी आहे आणि ही संपूर्ण रेसिपीच खूप साध्या सोप्या पद्धतीने आहे. I hope तुम्हाला नक्कीच ही रेसिपी आवडणार आहे. तर आता छान असं कढईमध्ये तेल टाकायचं, तेल छान गरम होऊन द्यायचं आणि मग तेल छान गरम झालं की मग त्यामध्ये एक तेजपान घालायचं, असेल तर घाला, नसेल तर स्किप केलं तरी देखील चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. आणि छान असं तेजपान घालून मग त्यामध्ये मोहरी घालायची आणि मोहरी छान तडतडली की मग यामध्ये घालायचे जिरे. जिरे देखील छान फुलू द्यायचे. जिरे छान फुलले की मग यामध्ये घालायचा बारीक ठेचलेला लसण, बारीक नाही म्हणजे ठेचलेला लसण, मोठा असला तरी चालेल. आणि मी बघा तुम्ही एवढाच लसण मी ते भाजीत यूज करते, मी जास्तीचा लसण नाही वापरत कारण मला लसण नाही आवडत. अद्रक तर मी कधीच जास्त करून भाजीला यूज नाही करत, कधीतरी कधीतरी माझ्या भाजीत अद्रक असते, नाही तर शक्यतो नसते. मला चहामध्ये अद्रक खूप आवडते, म्हणजे ब्लॅक टीमध्ये, मी दुधात आता चहा नाही येत पण ब्लॅक टीमध्ये. तर आता छान असं हे आपलं जे थोडंसं शेंगदाणे आणि ती सारण जे बनवलं होतं ना शेंगदाण्याच्या कुटाचं ते, तर ते सारण आपण आता यामध्ये घालून घेणार आहोत. आणि सारण यामध्ये घातलं की मग ते छान परतवून घ्यायचं, थोडंसं 2 मिनिट परतलं की मग हे उंबर जे बनवले होते तर ते उंबर देखील यामध्ये घालून घेणार आहे. आणि तुम्ही पाहू शकता छान उंबर घालून 2 मिनिटं ठेवला आणि मग मी आता इथे असं खालीवरी खालीवरी करून घेत आहे. उंबर जे आहे ते खालीवरी करून घेत आहे, म्हणजे ते छान परतले जातील, कारण या तेलामध्येच आपल्याला 2 मिनिटं हे परतायचे आहेत. आणि तुम्ही पाहू शकता मी भाजीला तेल देखील कधी जास्त नाही वापरत, फक्त एकदाच माझ्याकडून भाजीला एका तेल जास्त झालं होतं, ती रेसिपी देखील माझ्या चॅनलवर आहे, तुम्ही जाऊन बघू शकता. तर त्याच्या खाली एका दादाची मला कमेंट आली होती, एक दादा होते की ताई माहीत नाही, पण त्यांची मला कमेंट आली होती की तू भाजीला पाण्यासारखंच तेल वापरते. तर नाही, मी अजिबात पाणी जास्त वापरत, तेल जास्त वापरत नाही, पाण्यासारखं वगैरे काय नाही, थोडंसंच तेल असतं. चुकून एखाद दिवशी तळणीचं तेल असतं, त्यामुळे जास्तीचं टाकावं लागतं कारण भाजीला तरी येत नाही म्हणून. आणि आता यामध्ये आपण घालूया सुके मसाले. तर सुक्या मसाल्यामध्ये मी थोडीशी हळद, अगदी थोडीशी हळद, थोडासा गरम मसाला, थोडासा सुहाना मसाला देखील यामध्ये घातलेला आहे. आणि छान असं याला 2 मिनटं कोटिंग येईपर्यंत परतवून घेतलं आहे. आणि आता छान परतवून झाल्यावर मी यामध्ये घरगुती काळा मसाला घातला आहे 1.5 चमचा, कारण हा घरगुती काळा मसाला असला भन्नाट आहे ना, काय सांगू. आणि या मसाल्याने तरी तरी एवढी भन्नाट येते ना, खरंच खूप छान, चवीला देखील खूप छान झाला आहे. हा घरीच बनवलेला आहे, घरचाच काळा मसाला आहे, विकतचा वगैरे नाही आहे. आणि छान असं याला आता 2 मिनटं मसाले वगैरे परतवून द्यायचे आणि 2 मिनटानंतर आपण जे थोडंसं पीठ ठेवलं होतं ना 2-3 मोदकचं, तर ते पाण्यामध्ये विरघळून ते यामध्ये घालायचं, म्हणजे भाजीला कोटिंग छान येते. आणि आता हे 2 मिनिटं छान असंच राहू द्यायचं, म्हणजे हलवायचं आणि असंच ठेवायचं 2 मिनिटं. तुम्ही पाहू शकता मी यामध्ये घातलं आणि 2 मिनिटं असंच हलवलं आणि 2 मिनिट ठेवलेलं आहे. आणि आत्ता मी यामध्ये पाणी घालणार आहे. पण ही जी भाजी आहे ना, ह्या भाजीला गरमच पाणी घाला किंवा हेच घाला तेच घाला अशी कुठलीही अट नाही आहे. मी सुद्धा यामध्ये थंडच पाणी घातलं आहे, तरी ही भाजी खायला अप्रतिम झाली होती, खरंच अप्रतिम. तुमची देखील खरंच खूप छान भाजी होईल, एकदा नक्की ट्राय करा. आता यामध्ये पाणी घालायचं हवं तेवढं आणि मग यामध्ये घालायचं आहे मीठ, आणि म्हणजे 2 मिनिट ठेवायचं आणि मग मीठ घालायचं. आणि आता ही भाजी जरा जास्त मला पातळ वाटत होती म्हणून मी यामध्ये अजून 2-2.5 चमचे शेंगदाणे आणि तिळाचा कूट इथे घातलेला आहे. तुम्हाला जर जास्त पातळ चालत असेल तर तुम्ही ठेवू शकता, तुम्हाला जास्त दाटसर आवडत असेल तर तुम्ही जास्त दाटसर देखील करू शकता. मलाही जास्त दाटही नाही जास्त पातळही नाही, मीडियममध्ये आवडते म्हणून ही मी अशी बनवली आहे. आणि तुम्ही पाहू शकता आता छान असं हे शिजलं आहे, बघू शकता तुम्ही उंबर देखील फुटत आहे, म्हणजे छान शिजलं आहे, तरी देखील काय भन्नाट आलेली आहे. तुम्ही पाहू शकता अप्रतिम भाजी झालेली आहे. तुम्हाला कशी वाटते नक्की सांगा. आता काय करायचं, छान अशी चराचरा बारीक कोथिंबीर, हिरवी गार कोथिंबीर बारीक कापायची आणि ती यामध्ये सोडून द्यायची. भाजीला छान उकळी येऊ द्यायची आणि मग कोथिंबीर यामध्ये घालायची. तुम्ही पाहू शकता भाजी छान अशी दाटसर देखील आपली झालेली आहे. अशीच असते ही भाजी, तुमच्याकडे जास्त दाट लागत असेल तशी बनवा. चला तर मग भाजी झाली आहे एकदम झणझणीत आणि रुचकर. तुम्ही करून बघा आणि अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही उंबराची ही भाजी करत असाल तर नक्की कशी करतात ते देखील आम्हाला कमेंटमध्ये कळवा. तर आमच्याकडे अशी बनते आपली पारंपरिक उंबर हंडी भाजी. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि घरच्यांसोबत नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूयात पुढच्या रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.